आषाढी एकादशीचा उपवास सगळ्यात स्पेशल राहतो, कारण एरवी माय शनिवारच्या उपवासाला फक्त खिचडीवरच कटावणारे घरचे आषाढीला ताटत मावत नाही एवढं फराळाचं करते. आणि मी तरी याला उपवासाचं फराळ मानतो, पण माय आजी
उपवास कर आणि बकरीवाणी चर, असा तो उपाशी.
तर रामकृष्ण हरी मंडळी, आज सकाळी उठल्यापासूनच वातावरण लय सात्विक होतं आणि याला कारण होतं आपल्या रामकृष्ण यांच्याबरोबर असणाऱ्या हरींची एकादशी. आईने तर मस्त सारून लाटकी विठुरायाची रांगोळी पण काढली होती आणि आमचं टाबर तर मस्त विठुरायाने नटून थटून आणि पंढरपूरवरून आणलेलं शर्ट घालून तर तयार झालो होतं. आणि का तर आम्हाला गावातल्या विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात दर्शनाला जायचं होतं. आणि मग आम्ही गावातल्या विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेतलं, ज्या मंदिरामध्ये आताच दोन वर्षापूर्वी देवगडच्या बाबाजींनी प्राणप्रतिष्ठा केली होती. आणि मग ते दर्शन झाल्यावर ग्रामदैवत असणाऱ्या बजरंगबलींचं दर्शन घेतलं. आणि घरी येऊन पाहतो तर आजीने नवीनच हट्ट धरला होता. तिनं कुठून तरी हे आपटे झाड आणलं होतं आणि म्हणे लावायचं तर आजच एकादशीला लावायचं. मग काय लागली यंत्रणा कामाला. मग बाईला म्हणलं का आता तूच एक नंबर पाणी घाल या झाडाला. आणि आमच्या घराच्या सात्विक वातावरणामध्ये आणखी भर पडती ती या दिंडीमुळे. प्रत्येक वारीच्या एकादशीला ग्रंथराज ज्ञानेश्वरीचं उगमस्थान असणाऱ्या नेवाशाला ही दिंडी जात राहते. आणि मार्गामध्ये सकाळी साडेसहा पावणे सातलाच यांचा आमच्या घरी पहिला ठेपा राहतो. आणि असाच एक दिवस मी पण माऊलींच्या सोहळ्याच्या दिंडीत नक्की पंढरपूरला जाणार आहे. राम कृष्ण हरी.
हे पंढरीचा वारकरी माऊली माऊली बोलतो.